नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni, तुमचं नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजपर्यंत आत्तापर्यंत बरेच व्हिडिओ झाले आणि हा जो पहिला व्हिडिओ आहे जो गणपती बसतात त्या दिवशीचा, आणि मी आज चाललेलो आहे गणपती बसवण्याकरता. आता सकाळचे बरोबर चार वाजलेत आणि आजच्या व्हिडिओची किंवा ह्या सर्व व्हिडिओंची सुरुवात कशी करावी हा माझ्यासमोर मोठा प्रश्न आहे. पण बघूयात काय होते आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. सुप्रभात सगळ्यांना. तर या ठिकाणी मी आत्ता चार वाजता आलो आहे गणपती बसवण्याकरता. खरं मला इथे यायचं होतं तीन वाजता. तीन वाजताचा गणपती चार वाजता बसतो आहे, पूर्वतयारी करतो आहे. सकाळी सुरुवातीचं काम हे निवांत होतं, नंतर नंतर घाईघाई व्हायला सुरुवात होते, जसं जसं पुढचं काम यायला लागतं तसं. तर आता चार एकोणतीस झालेत आणि सुरू झाली आपली पूजा. सुरुवातीला संकल्प असतो. तर ह्या सोसायटीमध्ये येत होतं मला बरोबर तीन वाजता, मी आलो चार वाजता. आता वाजले बरोबर. कोण आला पुढचा मला? चला, हां बोला. हां हो, येतो येतो, निघालो आहे. हॅलो, निघालो आहे म्हटलं, यायला लागलो आहे. हां, काय झालं इथे एका ठिकाणी उशीर झाला जायला, तर ते आता ऑन the way मी आहे वा धायरीमध्ये यायचं आहे कुठं. तर आता वाजलेत पाच चोपन्न, आपल्याला पोहोचायचं आहे उंड्रीला सहा वाजेपर्यंत. बघू. दहा आता येताना सी एन जी मिळाला मिळाला मला. सी एन जी गाडीमध्ये काही गर्दी नव्हती, काही गाड्या नव्हत्या, सी एन जीवर भरला. आणि आता बरोबर सहा पंचवीस झालेत. सहा पंचवीस आपण पोचलो आता आपल्या यजमानांच्या घराजवळ. लिफ्ट येते, जाऊयात, गणपती बसवूयात. आणि मग पुढच्या यजमानांचा लगेच कॉल आला आताच, सात वाजताचा गणपती, आताच त्यांचा कॉल आला आहे सहा पंचवीसलाच. कुठे न बोलता उशीर होणार आता आज प्रत्येक ठिकाणी अर्धा तास अर्धा तास. निर्गमेर्था संग्रामे संकटे शैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लां येत सर्वविघ्नोपशान्तये सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वनारायणि नमोऽस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्तो जनार्दनः विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णु महेश्वरान् सरस्वती प्रणोम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये. स्वाहा ब्रह्मणे स्वाहा नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा.
तर मित्रांनो, गणपती बसून झाले बऱ्यापैकी. आता वाजले बरोबर सात चौतीस. अजून एक गणपती आणि त्याच्यानंतर अजून एक, अजून एक, अजून एक, अजून चार पाच गणपती. तर झोप यायला लागली मला. तर मित्रांनो, आजच्या दिवसभरातील सगळ्यात सुंदर सजावट केलेली मी आज पाहिली. फुलं आणि केळीचे खुंट, लहान खुंट, मोठे खुंट, सुंदर हे केलेले. अशी कल्पना मी सुद्धा करणार पुढच्या वर्षी माझ्या घरी. सुंदर. गणपती बाप्पा मोरया. मज कोण तारी लेला धड चालवावे शिशदान. आज प्रत्येक ठिकाणी जाण्याकरता गाडी करता पार्किंग मिळते आपल्याला. चला, पहिलाच मजला आहे आमचा. मित्रांनो, आजचा हा गणपती बसवला मी आता बरोबर नऊ वाजता तर जातो इथं, दहा वाजतापासून होईल. मग आपल्याला जायचं आहे चिंचवडला, लांबचा प्रवास आहे. मग चिंचवडवरनं परत तिथं बाणेरला एक बसवायचा आहे, मग परत यायचं रिटर्न कात्रजला. चला, पोचलो आपण बोलता बोलता. तमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टकं नवमं भालकारशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्निय पठेन्द्रः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरप्रभु जीवयशतः. ॐ आं ह्रीं क्रों अं यं रं लं वं सं शं सं हं क्रों ह्रीं आं हंसः सोऽहम् अस्यां मूर्तो सर्वेन्द्रियाणि. तर मित्रांनो, आज ट्रॅफिक नसल्यामुळं मी कमी वेळामध्ये, म्हणजे तासभर लागला मला, पण त्या तासाभरात मी चिंचवडला पोचलो. माझ्या कोंढव्यातनं, आमचं कोंढवा जे आहे ठिकाण, कोंढवा बुद्रुक, तिथनं मी आता आहे बरोबर चिंचवडच्या तिकडं. अजून अकरा मिनटावरच, अकरा मिनटावर आहे माझं लोकेशन. पण मी किती प्रवास केला मोठा, असं इतर वेळी मला दीड दोन तास लागले असते आणि आता मी जवळजवळ पंचेचाळीस मिनटामध्ये पोचलो. तर आज ट्रॅफिक नसल्यामुळं खूपच वेळेत आपण पोचतो आहे आणि चांगली गोष्ट आहे. हा गणपती बसवून पुढचा एक गणपती बसवायचा आहे आणि त्यानंतर मग कात्रजला यायचं आहे. तर झाला हा पटकन, तो पुढचा पण त्यांना म्हणणारच, माझं आवरलं मी येऊ का? ते जर म्हणले या गुरुजी लवकर, काय हरकत नाही, तर मग त्यांचा पण बसवणार गणपती बाणेरला, बाणेरला इकडं जावं लागेल आणि त्यानंतर मग कात्रजला मग आपल्या घरी गाडी लावायची, छोट्या गाडीवर आपल्या इथं घराजवळ एक गणपती तो बसवायचा, मग सुट्टी. ऐ मस्त मजा, मग आता झोपायचं मग निवांत.
मित्रांनो, आता आलो एका मंडळामध्ये, शेवटचा गणपती बसवायचा आहे आता इथं. त्यानंतर मग निवांत आहे, पण गणपती पण यायचा आहे आणि कोणच नाही, तर मी एकटाच आलो आहे आता. तर धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.